नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलो आणि चेअरमन डेअरी फार्मवर आलो. बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती संपूर्ण माल उपलब्ध आहे विक्रीसाठी आणि चेअरमन साहेब आपल्याबरोबर आहेत. त्यांचे सौदे चालू आहेत बाजारात. एकदम क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध असतात. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाजारात येऊन खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे घोडेगाव म्हैस बाजारात. बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती आले आणि खरेदी विक्री झाली. चेअरमन साहेबाकडे मित्रांनो क्वालिटीचा माल येत असतोय. बघू शकता म्हैस आहेत त्यांच्याकडे, दुसऱ्यांदा एक तिसऱ्यांदा आपल्याला प्रॉपर माहीत नाही, पण एकदम क्वालिटीची म्हैस त्यांच्या माध्यमातून विक्री झाली. चेअरमन साहेब आपल्या बरोबर आहेत आणि अजून एक त्यांच्याकडे एक पारडी आहे, एकदम मापात असलेली अशी मोरा म्हशीची पारडी आहे. म्हैस समोर पिळून दिली जाते.
Arjun राव इथे या.
समोर पिळून दिली जाते मित्रांनो, बघू शकता.
बाबा प्रत्यक्ष लगे पिळून.
नमस्कार चेअरमन साहेब, सौदा वगैरे झालाय का आज?
नमस्कार. सौदे झाले, सौदे विकले म्हशी. हे काय आता पिळून पाऊस असल्यामुळं कारणाने व्यापारी वर्ग आनंदित आहे.
कस काय पाऊस? हा हा,
बाजार आजचा बाजार उठला. दोन तीन बाजार याच्यापासून पाऊस चांगला असल्यामुळे बाजार म्हशीचे बाजार चांगल्या पद्धतीनं उठले.
हो चांगले उठले. 2-3 बाजार थोडे डाऊन होते. मागचा बाजार तर फुल खरेदीसाठी होता.
मागचा बाजार खूप व्यापाऱ्यांना काय, आजचा बाजार परत उचलला.
हो,
आजचा बाजार परत काय नाही.
तर आपण ही म्हैस कुठे दिलेली आहे?
ही लातूरला दिली.
लातूरला दिलेली आहे का? लातूरला दिली मित्रांनो, बघू शकता म्हैस एकदम क्वालिटीची. किती वेळाची?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. खाली काय झालं हिच्या?
ही जे पारडी आहे, हे काय खाली पारडी आहे.
पारडी. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे क्वालिटीचा असल्यामुळं वस्तू समोर पिळून दिल्या जातात. तर एकदम एक नंबर असली अशी म्हैस आहे चेअरमन साहेबाकडे आणि हिची लातूरला विक्री झाली. म्हैस बघू शकता एकदम प्युअर पिळ्याची अंगठी, शिंगडी पगडी म्हशीची आणि शेतकरी समोर आहेत आणि त्यांना खाली पिळून दिली जाते.
निम्मा चीक काढला, प्रत्येक समोर पिळून घेतली.
हा हा, किती दिवस झाले खाली झाले तिला?
हा, 4-5 दिवस, 4 दिवस झाले.
खाली झालेले किती वेळ? 4 दिवस झालेत का?
हो, 14 लिटर दूध आहे तिला.
तर कळंन का सौदा वगैरे का? सौदा कसा झालाय का अंदाज?
हा, 1,25,000ला दिली. हो, यांची म्हैस घेतली.
1,25,000 ला दिली का?
हे प्रसिद्ध त्यांचं हॉटेल लिलियम पार्क म्हणून ऑरेंज
ऑरेंज व्हॅली.
ऑरेंज.
व्हॅलीचे मालक आहे, त्यांच्याकडून खरेदी केली म्हैस.
हा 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 त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे.
हो, 14 लिटर दूध आहे.
14 लिटरचे दूध आहे आता सध्या फक्त काय थोडी.
हॉटेल व्यवसाय त्यांचं इतकं मोठं नाव आहे, पण तरी त्यांना त्यांना आवड आहे म्हैस धंद्याची, म्हणून ते म्हैस व्यापार करतात ते, आणि त्यांच्याकडून म्हैस खरेदी केली.
हा हा बाजारात. हा हा म्हैस व्यापार करतात. कस काय बाजार सध्या?
तुम्ही सांगा बाळू काका बाजार.
बाजारची परिस्थिती कस काय सध्या नेमकं?
बाजाराची परिस्थिती चांगल्या म्हशीला खूप बाजार आहे.
हो हो हो
चांगली म्हैस 1.5 लाखापर्यंत भेटते.
चांगली माहिती 1.5 लाखापर्यंत. आणि जर समजा ॲव्हरेज घ्यायची असली एक दूध खायला घरी
आवरेज घ्यायची असेल तर 1,20,000, 25,000. हा, 1 लाखाच्या पुढे.
1,20,000 पण 1 लाखाच्या पुढं. आजचा बाजार जरा शिक थोडा वाढलेला वाटतोय का?
आजचा बाजार थोडा पाऊस हे झाल्यामुळे थोडासा काय, आणि थोडे दूध शासनाने दुधाचे दर निर्णय घेतल्यामुळं
हा आहे थोडा.
हो हो
लोकांना आशा पल्लवीत झाली, त्याच्यामुळे थोडासा काही
हा,
त्याच्यामुळे बाजारावर परिणाम झालाय.
बाजारला चालना मिळू राहिलेली आहे.
हो हो आता हे झालं आपलं म्हशींचा बाजार, आपल्या शेजारी गायांचा बाजार आहे, तिथं कसं काय हालचाल आहे? काय
गायांची आज सुद्धा गायांचा बाजार थोडा उचलला, गायांची सुद्धा
उचलला ना जे सरकारने जो निर्णय घेतला 5 रुपये अनुदान त्यांनी,
चांगला निर्णय घेतला.
चांगला निर्णय घेतल्यामुळं आज बाजाराचं लगेच शेतकऱ्यांना आशा निर्माण झाली ना.
पण मला एकंदरीत वाटत होतं की बा अनुदान न देता डायरेक्ट दुधाचे रेटच वाढवले असते.
रेट वाढायला पाहिजे होते, त्याच्यात थोडस जे 5 रुपये जे अनुदान होतं ना, ते न करता डायरेक्ट 35 रुपये गायला तो भाव द्यायला पाहिजे.
हा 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 हो हो
अजून हा
डायरेक्ट भाव वाढवून द्यायला पाहिजे.
हो भाववाढ झाली पाहिजे नव्हती.
अजून शेतकऱ्याला कसं आहे, शेतकऱ्याला कर्जमाफी वगैरे हे नाही लागत, पण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आणि दुधाला जर हमी भाव असला ना, शेतकऱ्याला बाकीच्या माफीची सुद्धा गरज पडत नाही, असा शेतकरी.
हा अगदीच बरोबर आहे. आणि जे आता आपल्याकडे आता सध्या किती माल शिल्लक आहे बाजारात आहे का?
आता बाजारात 2च म्हशी शिल्लक राहिल्या
2 राहिला का? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे चेअरमन साहेबांनी ही म्हैस लातूरला दिलेली, एकदम क्वालिटीची म्हैस आहे.
दिलेल्या, सगळ्या म्हशी दिल्या.
आणि तुम्हाला संपूर्ण म्हशीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतो, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जे सरकारने अनुदान दिलेलं आहे त्याच्यामुळे थोडं बाजारात तेजी आलेली आहे, अजून लागू झालेला नाही आहे त्याच्यात, तरी पण तेजी आलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे जर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी करायची असेल तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता मित्रांनो, ही चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध असलेली म्हैस आहे, एकदम क्वालिटीची म्हैस आहे. म्हशीचा ठेका बघू शकता. आणि हिला टाईम आहे थोडा विक्रीसाठी, म्हणजे 7-8 दिवस खाली होण्यासाठी टाईम आहे, त्याच्यामुळे मग ती शिल्लक आहे. तर तुम्हाला हिचे डिटेल जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओमध्ये बना. चेअरमन साहेब, किती दिवस टाईम आहे हिला?
हिला 8 दिवस,
8 दिवस टाईम आहे का? किती वेळ येतात आपल्याकडे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीची म्हैस आहे. आणि तुम्ही त्याच्या खाली सड बिड बघू शकता, एकदम मोठा ठेका आहे म्हशीचा आणि म्हैस एकदम जास्त दुधाची दिसते. तर आपण चेअरमन साहेबांना विचारू की बाबा कसं काय, तर हिचं दूध काय राहील का अंदाज?
हिला 14 लिटर.
14 लिटर राहील. मित्रांनो बघू शकता 14 लिटर राहील, एकदम मापात म्हैस आहे. तर रेट सांगा एक शेतकऱ्यांसाठी योग्य योग्य.
हिची
सव्वा कमी जास्त
हो, होत ना, व्यापारात कमी जादा केलं जाईल. हे जे इथं हे ठेका पा, अजून 8-10 दिवस टाइम आहे बरं का.
व्यापारात कमी जादा होणार. हो, जोड आहे अजून त्याला एकदम जबरदस्त.
एवढी कास मोकळी.
14 प्लसही चालू शकते.
14 प्लस 100% चालणार, पण 14 लिटरला आम्ही बांधून.
100 बांधून बांधून राहणार.
आता ही तुमच्या समोर पिळली बघा, आणि तिथं अजून ठेका बघा, अजून सुद्धा तिच्या तासात निम्मच दूध काढलं बघा.
हो, पिळून दिलेली आत्ताच आपली. हा,
आणि हे दिले, हे दिले
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर उपलब्ध असतात. क्वालिटीचं नाव घेतल्यानंतर चेअरमन डेअरी फार्मचं नाव आलंच पाहिजे.
बोलायला टाकून विकलेला त्याचा रप्पा बघा, हे विकलेला माल.
विकलेला माल आहे का?
हो,
चेअरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8208702048. आणि बाजार व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर मध्ये सुद्धा म्हशी अवेलेबल असतात आपल्या आपल्या गोट्यावर.
मध्ये माल अवेलेबल असतो.
हो,
चेअरमन साहेब, भाकड म्हशी वगैरे काही?
मिळतात ना तपासून म्हशी. आता शेवेलेल्या म्हशी जेच आपण ज्यांना माल देतो का तेच आपल्याला परत 4-4, 5-5 महिन्याचा तपासून आपल्याला पाठवून देतात.
हा हा, त्या म्हशी
आपल्याकडे मध्ये तपासून म्हशी पण भेटतात, 4, 5, 6 महिन्याचा गाभ असलेल्या सुद्धा भाकड म्हशी पण भेटतात.
हा हा हा, बघू शकता मित्रांनो, हे विक्री झालेल्या म्हशी आहेत ना, यांच्यावरती गुलाल टाकून दिल्या जातात.
पलीकडे
एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. ह्या दोन्ही दिलेल्या आहेत का शिल्लक आहेत?
दिलेले ह्या पण.
दिलेल्या आहेत का?